जय हो, राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार. सर्वात अगोदर तर सर्वांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपल्या सर्वांसाठी म्हणजेच कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी ब्रेकिंग न्यूज, आनंदाची गुड न्यूज, खुशखबर घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, कापसाच्या दरात आता चांगलीच वाढ होताना दिसत आहे. जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव, कुठे कापूस 8000 पार गेला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा विनंती आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला जास्तीत जास्त 7855 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर मानवत येथे खरेदीसुद्धा सुरू आहे, पण उद्या ईद निमित्त सुट्टी आहे लिलाव. मित्रांनो, सिंधी सेलू या ठिकाणी 850 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7900 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा 300 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7620 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उमरेड 295 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7470चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पारशिवनी 1217 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडवणी 95 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती समुद्रपूर 466 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7600चा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, भद्रावती 85 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7480 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, राळेगाव 3700 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7760 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7225 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती 109 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7775चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, बीड या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला 7550 रुपये खाजगी बाजारात दर मिळताना दिसत आहे. तर पांढरकवडा या ठिकाणी, यवतमाळ या ठिकाणी जास्तीत जास्त खाजगी बाजारात 7600चा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, विनायक सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7421चा दर मिळताना दिसत आहे. तर मित्रांनो, स्क्रीनवर तुम्ही पावती बघू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त भाव थेट 8035 रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे, म्हणजेच कापसाचे दर वाढत आहे. चला मित्रांनो, रोजच्या अपडेटसाठी प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. धन्यवाद.